आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. धरणगुत्ती ग्रामपंचायतीस भास्करराव पेरे-पाटील यांची भेट, ग्रामपंचायतच्या कामकाजाचे केले कौतुक. ग्रामीण विकासात आपल्या कल्पकतेने प्रसिद्धीस आलेल्या पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे-पाटील यांनी धरणगुत्ती ग्रामपंचायतीस सदिच्छा भेट दिली. धरणगुत्ती ग्रामपंचायतीने राबवलेल्या शासकीय योजना, विविध विकास कामे, लोकोपयोगी अभियाने याची माहिती घेऊन ग्रामपंचायतच्या कामकाजाचे त्यांनी कौतुक केले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. पेरे पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेल्या बगीचा, व्यायामशाळा, वॉटर एटीएम, सांस्कृतिक हॉल, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, आरोग्य सुविधा, कुस्ती आखाडा, बाजारकट्टे, माझी वसुंधरा अभियान यासह राबवलेल्या विविध योजनांची माहिती शेखर पाटील यांनी दिली. ग्रामपंचायतीच्या कामकाजाचे कौतुक करताना त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या. यामध्ये वृक्ष लागवडीवर भर, कर प्रणालीत सुधारणा, गावातील महिला व ज्येष्ठ नागरिक नागरिकांचा सन्मान, शेतकरी वर्गास अनुदानित सुविधा देण्याबाबत अपेक्षित सूचना केल्या. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. सरपंच विजया कांबळे, उपसरपंच विलास जाधव, भालचंद्र लंगरे, मनोहर माळी, आप्पासाहेब पाटील, डॉक्टर पांडुरंग राजपूत, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत केंबळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ उपस्थित होते.